तर संपूर्ण जगाचं लक्ष लागलेल्या भारत पाकिस्तान संघर्षाला अमेरिकेच्या हस्तक्षेपामुळे पूर्णविराम लागेल असं वाटत होतं, पण अवघे काही तासांतच पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्याचं भारतीय परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं. खरं तर शनिवारी दहा मेला भारतीय वेळेनुसार सायंकाळी साडेपाच वाजता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत शस्त्रसंधीची घोषणा केली होती. तर मग भारत आणि पाकिस्तान सरकारकडून अधिकृत माहिती येण्याआधी अमेरिकेकडून ही घोषणा झाल्याने एक मोठी खळबळ उडाली. भारत आणि पाकिस्तानने संपूर्ण शस्त्रसंधीवर सहमती दर्शवल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. तर गेल्या चार दिवसांत म्हणजे सात मेपासून ते दहा मेपर्यंत भारत पाकिस्तानमध्ये झालेल्या संघर्षानंतर आता दोन्ही देशांनी शस्त्रसंधीसाठी तयारी दर्शवल्याचं ट्रम्प यांनी सांगितलेलं, पण ती काही ताससुद्धा टिकू शकली नाही. ट्रम्प यांच्या घोषणेनंतरून पाकिस्तानने अमेरिकेचे धन्यवाद मानले, पण भारताने मात्र शस्त्रसंधीमध्ये अमेरिकेच्या हस्तक्षेपाचा कुठेही उल्लेख केलेला नाहीये. उलट भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री हे म्हणाले की पाकिस्तानी डी जी एम ओ पातळीवरील अधिकाऱ्याने स्वतः फोन करून शस्त्रसंधी करण्याची विनंती केली. त्यानंतर दोन्ही देशांनी त्यावर सहमती दर्शवली. तर बारा मे रोजी पुन्हा एकदा दोन्ही देशात द्विपक्षीय पातळीवर चर्चा होईल, पण शस्त्रसंधीच्या उल्लंघनानंतर हा तणाव कमी होत नसल्याचं पाहायला मिळते. पण मग अशात भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष थांबवण्याची अमेरिकेला का गरज पडली? दरवेळेस अमेरिका मध्यस्थी का करतो, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी अमेरिकेचा हस्तक्षेप हा का महत्त्वाचा आहे हे पाहिलं तर सध्या जगात आणखी दोन ठिकाणी दीर्घकाळापासून युद्ध सुरू आहेत. एक म्हणजे रशिया विरुद्ध युक्रेन आणि दुसरं म्हणजे इस्रायल विरुद्ध गाझा. या दोन्ही ठिकाणी अमेरिकेला अद्याप तरी काही ठोस पुढाकार हा घेता आलेला नाही आहे. तिथे अजूनसुद्धा संघर्ष सुरू आहे. तर दुसरीकडे अण्वस्त्रसज्ज देश हे भिडलेले. या ठिकाणी वेळीच हस्तक्षेप हा केला नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकत होती असं समीर पाटील यांना वाटतं. तर समीर पाटील हे आंतरराष्ट्रीय संबंधांचे अभ्यासक आणि observer research foundation O R F येथील centre for security strategy and टेक्नॉलॉजीचे संचालक आहे. त्यात पुढे म्हणाले, पाकिस्तानने अण्वस्त्रांचा कधी प्रयोग केला नाही, पण त्यांनी वारंवार अण्वस्त्र हल्ल्याचा इशारा दिल्याने हा तणाव विकोपाला जाण्याची भीती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना वाटत असावी. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून म्हणजे सोव्हिएत संघाच्या विघटनानंतर भारत पाकिस्तान संघर्ष थांबवण्यात अमेरिकेचा थेट हस्तक्षेप हा वाढल्याचं पाहायला मिळतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये दोन्ही देशांनी आपण अण्वस्त्र सज्ज असल्याचं जग जाहीर केलेलं. त्यानंतर भारत पाकिस्तानमधील संघर्ष आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक बारकाईने हा पाहिला जाऊ लागला.
यानंतर खऱ्या अर्थानं दोन्ही देशांतील तणाव कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दबाव हा वाढू लागल्याचं एशिया पॅसिफिक लीडरशिप नेटवर्क येथील पॉलिसी फेलो आणि दक्षिण आशियातील घडामोडींचे अभ्यासक तन्वी या सांगतात. तर तन्वी कुलकर्णी ह्या पुढे म्हणतात, पाकिस्तानने मात्र जेव्हा जेव्हा भारत विरुद्धचं युद्ध जड झालं तेव्हा एखाद्या इन्शुरन्स पॉलिसीप्रमाणे अण्वस्त्र हल्ल्याची भीती दाखवली. त्यामुळे दोन्ही देशांतील कोणत्याही संघर्षाचं अणुयुद्धात रूपांतरण होण्यापासून टाळण्यासाठी अमेरिकेचा हस्तक्षेप हा महत्त्वाचा ठरतो. याशिवाय भारत आणि पाकिस्तान यांच्यासोबत धोरणात्मक संबंध हे ठेवणं अमेरिकेच्या हिताचं आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये एक भरवशाचा मध्यस्थ म्हणून उभं राहिल्यामुळे अमेरिकेचा दक्षिण आशियातील राजकारणात दबदबा हा कायम ठेवता आलेला आहे. असं असलं तरी अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात अमेरिकेने दक्षिण आशियातील संघर्षातून काढता पाय घेतल्याचं हे दिसत होतं. पण अमेरिकेच्या या ताज्या मध्यस्थीने भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव हा निवळण्यासाठी अमेरिकेची भूमिका अजूनही निर्णायक ठरते हे स्पष्ट झाले. दरम्यान अमेरिकेचा भारत पाक संघर्षातील हस्तक्षेपाचा इतिहास पाहिला तर भारत पाकिस्तान यांच्यातील वाद हे मिटवण्यासाठी अमेरिकेच्या मध्यस्थीची ही पहिली वेळ नाहीये. याआधी अनेकदा अमेरिकेची दक्षिण आशियातील भूमिका निर्णायक ठरलेली आहे, पण प्रत्येक वेळी अमेरिकेच्या हस्तक्षेपाला यश मिळाले असं सुद्धा नाहीये. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बांगलादेशाच्या निर्मितीत अमेरिकेचा प्रभाव हा निष्प्रभ राहिलेला. तर मग मध्यस्थीचा एकूण इतिहास पाहिला तर एकोणीसशे पासष्ट भारत पाक युद्ध, लालबहादूर शास्त्री भारताचे पंतप्रधान असताना एकोणीसशे पासष्ट साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झालेलं. तेव्हा अमेरिका आणि सोव्हिएत संघांनी दोघांनी युद्ध थांबवण्यासाठी दबाव टाकला होता. त्यानंतर ताशकंद करार झाला तेव्हा सोव्हिएत संघाची भूमिका अमेरिकेपेक्षा जास्त महत्त्वाची राहिली. असं असतानाही अमेरिकेच देखील या घटनेवर मोठा प्रभाव पडला होता. तर दुसरं आहे एकोणीसशे एकाहत्तर भारत पाक युद्ध आणि बांगलादेशची निर्मिती. खरं तर या युद्धात पाहिलं तर अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने झुकलेला होता. त्यांनी भारतावर युद्ध थांबवण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. विशेषतः जेव्हा भारतीय सैन्याने बांगलादेशमध्ये मोठे यश मिळवलं तेव्हा अमेरिकेने यू एस एस एंटरप्राइजेस युद्धनौका बंगालच्या उपसागरात ही पाठवली होती. पण भारताने तिच्या दबावाला न जुमानता युद्ध जिंकलं आणि बांगलादेश हा स्वतंत्र झाला. त्यानंतरून तिसरे एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारत पाकिस्तानमध्ये कारगिल युद्ध झालं तेव्हा बिल क्लिंटन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. भारताकडून ब्रह्मोस क्षेपणास्त्रांचा मारा वाढल्यानंतर पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांनी थेट अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन गाठलेली. जेव्हा भारताने युद्ध थांबावं यासाठी शरीफ हे क्लिंटन यांच्यासोबत चर्चा करत होते तेव्हा क्लिंटन वेळोवेळी भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना अपडेट्स हे कळवत होते. तर शेवटी शरीफ यांच्यावर दबाव वाढला आणि पाकिस्तानच्या सैन्याला कारगिलमधून माघार घेण्यास भाग पाडलं. तरी अमेरिकेच्या दक्षिण आशियातील मध्यस्थीचं एक मोठं यश मानलं जातं.
त्यानंतरून दोन हजार एक संसद हल्ल्यानंतरचा तणाव. तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी भारतीय संसदेमध्ये हल्ला केल्याचा दावा हा भारताकडून करण्यात आला होता. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य स्थिती निर्माण झाली होती. तेव्हा अमेरिका आणि ब्रिटन या दोघांनी सुद्धा दोन्ही देशांवर संवाद ठेवण्याचा आणि तणाव कमी करण्याचा प्रयत्न केलेला. त्यानंतरून दोन हजार एकोणीसचा पुलवामा हल्ला. यावेळी पाहिलं तर अमेरिकेने पाकिस्तानवर दहशतवाद्यांविरोधात कारवाई करण्यासाठी दबाव टाकला, तर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे यातून पाहिलं तर अमेरिका नेहमीच भारत पाक संघर्षांमध्ये थेट किंवा अप्रत्यक्ष हस्तक्षेप करत असल्याचं पाहायला मिळतं. विशेषतः जेव्हा परिस्थिती आंतरराष्ट्रीय युद्धात बदलण्याची शक्यता असते तेव्हा अमेरिकन प्रशासनातील सूत्र हे ताबडतोब हलल्याचं दिसून येतं. तर शीतयुद्धाच्या काळात भारत सोव्हिएतच्या बाजूने तर पाकिस्तान अमेरिकेकडे झुकल्याचं हे दिसून येतं. पण एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतर भारत आणि पाकिस्तानसोबतच्या अमेरिकेच्या संबंधांमध्ये अनेक चढउतार हे सुद्धा दिसलेले आहेत. विशेषतः अमेरिकेवरील नऊ अकराच्या हल्ल्यानंतर अमेरिकेने पाकिस्तानला वॉर ऑन टेररमध्ये भागीदार म्हणून महत्त्व दिले. पाकिस्तानने अमेरिकेसोबत तालिबान विरोधी मोहिमेला पाठिंबा दिला. त्या बदल्यात पाकिस्तानला अमेरिकेकडून अब्जावधी डॉलर्स हे मिळालेले. पण पुढे अमेरिका आणि पाकिस्तानमधील संबंध हे ताणले गेले, कारण दोन हजार अकरामध्ये ओसामा बिन लादेनचा ठाव ठिकाण लागल्यानंतर पाकिस्तानवर नामुष्कीची वेळ आली. त्याआधीच ओबामा प्रशासनाने पाकिस्तानच्या मदतीमध्ये नियंत्रण आणलं होतं. लादेनच्या खात्म्यानंतर पाकिस्तान हा दहशतवाद्यांना आसरा देतोय अशी त्यांची प्रतिमा निर्माण झालेली. तर या उलट कधीकाळी सोव्हिएत संघ आणि नंतर रशियाच्या अगदी जवळ असलेल्या भारताने अमेरिकेसोबतचे संबंध आणखी दृढ करण्यास सुरुवात केली. सध्या भारत आणि अमेरिका यांच्या सुरक्षा आणि व्यापारी पातळीवर सहकार्य वाढतंय, तर पाकिस्तानसोबतचे संबंध आणखी खालावले जातात. तर पाकिस्तानने दहशतवाद्यांना खतपाणी घालू नये यासाठी ट्रम्प यांनी पाकिस्तानवर दबाव वाढवलेला आहे. तर दुसरीकडे अमेरिकेच्या आशियातील घडामोडींमध्ये भारत महत्त्वाची भूमिका ही बजावते. चीनच्या आर्थिक उदयानंतर भारत अमेरिका संबंध आणखी दृढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पण पाकिस्तान चीनच्या आणखी जवळ जाऊ नये यासाठी अमेरिकेला तारेवरची कसरत ही करावी लागते. सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील अमेरिकेच्या वाटाघाटीचा प्रयत्न हा त्याचाच एक भाग असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. अशा तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.